नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 8 जुलै सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. काल राज्यातील मराठवाडा, विदर्भाच्या काही भागांमध्ये बऱ्यापैकी चांगल्या पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर नक्की कमेंट करून कळवा. त्यासोबतच मुंबईच्या आसपास रात्री अचानक मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा ढग विकसित झाला, ज्याने किनारपट्टीच्या आसपास मुंबईचा बराचसा भाग आहे या ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिला आहे. त्यासोबत रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये काल सकाळपासूनच पावसाचा जोर होता आणि तो आजही टिकून आहे. आणि सध्या सिस्टीम जर पाहिलं तर मान्सूनचा आज असल्याचा पट्टा इकडे राजस्थान, उत्तर प्रदेशच्या भागातून थोडासा होत, इकडे मध्य प्रदेशच्या पूर्व भागातून छत्तीसगड, ओडिशा याच्या आसपासून ह्या बंगालच्या उपसागरात विस्तारलेला आहे आणि या ठिकाणी हवेची चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरात सक्रिय आहे. त्यासोबतच अजून एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती इथं मध्य प्रदेशच्या आसपासच्या भागांमध्ये आहे आणि या सिस्टमच्याच प्रभावाखाली जे काही कमी उंचावरचे बाष्प या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राच्या आसपास किंवा मराठवाड्याच्या आसपास सक्रिय होत आहे. त्यानंतर अतिउंचावरनं हे बाष्पयुक्त वारं बंगालच्या उपसागरावरनं सुद्धा राज्याकडे ढकललं जातं आहे आणि हेच सिस्टम्स कारणीभूत आहेत की राज्यात कालपासून पावसाचा जोर वाढलेला आहे. खास करून पश्चिम विदर्भ, शेजारच्या मराठवाड्यात हा पाऊस विशेष करून पाहायला मिळतोय आणि हळूहळू हा पाऊस अजून इतर ठिकाणी सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. सॅटेलाईट इमेजमध्ये जर आपण पाहिलं महाराष्ट्राला तर सध्या सकाळ सकाळी अकोला आणि बुलढाण्याच्या भागांमध्ये तीव्र पावसाचे ढग दिसत आहेत. कालपासून या ठिकाणी अकोला आणि बुलढाण्यात पाऊस सक्रिय आहे. अकोला शहरामध्ये सुद्धा 120 मिलीमीटरहून अधिक पाऊस झाला आहे, म्हणजेच काय अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळतोय. बुलढाण्यातील जवळपास दक्षिणेकडील थोडेसे तालुके सोडले, देऊळगाव राजा, त्यानंतर मेहकरच्या आसपास, लोणारच्या आसपासचा भाग सोडला तर सर्वच बाकी तालुक्यांमध्ये सध्या मध्यम पावसाचे ढग देत म्हणजे मध्यम पाऊस देतील अशा प्रकारचे ढग पाहायला मिळत आहेत. अकोल्यामध्ये सुद्धा आता अकोला बाळापूरच्या आसपास जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. त्यानंतर जळगावमध्ये रावेर, मुखेड, सॉरी मुक्ताईनगर आणि त्याच्या आसपासचा जो भाग आहे पूर्वेकडील बुलढाण्याला लागून असलेले जे काही तालुके आहेत त्या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे सरी सक्रिय आहेत. त्यानंतर इकडे किनारपट्टीच्या भागांमध्ये गोवाचा किनारपट्टीचा भाग, सिंधुदुर्ग किनारपट्टीचा भाग आणि रत्नागिरीच्याही किनाऱ्याच्या काही भागांमध्ये मध्यमचे जोरदार पाऊस देणारे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. गोंदियामध्ये सुद्धा गोंदियाच्या उत्तरेकडील भाग म्हणजे गोंदिया, त्याच्यानंतर भंडाऱ्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये जोरदार पाऊस देणारे ढग पाहायला मिळत आहेत आणि बाकी इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचे ढग सध्या राज्यात दिसत नाहीत. तरीसुद्धा जसं सांगितलं की सिस्टीमचा प्रभाव पडतोय आणि आजही राज्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर अतिवृष्टी शक्यता आज रत्नागिरी जिल्ह्यातील बऱ्याच भागांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्गाच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा अतिवृष्टी होण्याची शक्यता आज पाहायला मिळते. सोबत सिंधुदुर्गाच्या अंतर्गत भाग असतील, कोल्हापूरचा एखादा घाटाकडील भाग असेल, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहील. रायगडच्या एखाद्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहू शकतो. बाकी मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी जर का आज रात्रीसारखा जर का एखादा स्थानिक पातळीवरती मेघगर्जनेचा ढग विकसित झाला तर जोरदार पाऊस होईल, अन्यथा मध्यम पावसाची शक्यता सध्या दिसते. त्यानंतर साताऱ्याच्या घाटामध्ये मध्यम, हलका मध्यम पाऊस, पुण्याच्या घाटामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आज पाहायला मिळते. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये आज म्हणजे येत्या 24 तासामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. काही ठिकाणी जे काही पाऊस असेल तो 100 मिलीमीटरहून अधिक होण्याची शक्यता आहे आणि हा पाऊस येथे 24 तासासाठी आहे, असं नाही की लगेचच सांगितलं म्हणजे लगेचच जोरदार सुरू झाला पाहिजे. काही ठिकाणी पडतोय आणि काही ठिकाणी अजून पडणार आहे. त्यानंतर लागूनच असलेला अकोला, अमरावती, वाशिम, परभणी, हिंगोलीचा भाग, धाराशिव, सोलापूरचे भाग, नगरचे काही पूर्वेकडील भाग असेल, नाशिक पूर्व, धुळे पूर्व तसेच नंदुरबारचे उत्तर किंवा बऱ्यापैकी भाग असतील या ठिकाणी सुद्धा आज मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा बऱ्यापैकी भागांमध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे पूर्व मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. नाशिकच्या मध्यापासून पूर्वेकडे किंवा राहिलेल्या धुळ्याच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहतील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. त्याचबरोबर लातूर, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील, पण हाही पाऊस सार्वत्रिक नसेल. तर चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. नाशिकचे पश्चिमेकडील भाग, पुण्याच्या पश्चिम भागांमध्ये क्वचितच कुठेतरी थोड्याशा पाऊस सरी होतील. जास्त मोठ्या पावसाचा अंदाज या ठिकाणी सध्या दिसत नाही. हा तर जिल्हांनी अंदाज झाला. जर आपण तालुके पाहिले तर ज्या तालुक्यांमध्ये पावसाची ते तालुके जर आपण पाहिले तर आज मोताळा, बुलढाणा, चिखली, मलकापूर, त्यानंतर जामनेर, पाचोरा, सोयगाव, सिल्लोड, कन्नड, फुलंब्री, भोकरदन, जाफराबाद, बदनापूर, जालना, सिंदखेड राजा याच्या आसपास किंवा एरंडोल असेल, जळगाव असेल, मुक्ताईनगर, यावल, रावेर, चोपडा, धरणगाव, पारोळा, भडगाव, भदगाव, त्यानंतर इकडे चाळीसगाव, कन्नड या ठिकाणी आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता या तालुक्यांमध्ये पाहायला मिळेल. त्यासोबतच शिरपूर, शहादा, त्यानंतर धडगाव, अक्कलकुवा आणि तळोदा या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी येत्या 24 तासांमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त वैजापूर, खुलताबाद, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर, फलटण, घनसावंगी, पारतूर, अंबड हे जे काही तालुके आहेत, तसेच जिंतूर, सेलू, पाथरी, रिसोड, मंगरुळपीर, पातूर, त्यानंतर अकोट, तेल्हारा, बाळापूर हे जे काय तालुके आहेत किंवा अकोला हा जो काय तालुका आहे या ठिकाणी सुद्धा मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाच्या सरी आज राहतील. त्यानंतर पावसाची थोडीफार शक्यता असणारे अजून तालुके जर पाहिले तर गेवराई, माजलगाव, करमाळा, माढा, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, माळशिरस, बार्शी, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट या तालुक्यांमुळे सुद्धा आज थोड्याफार प्रमाणात मध्यम पावसाची शक्यता सध्या दिसते किंवा काही ठिकाणी थोडासा जोरदार होऊ शकतो. त्यासोबतच जरा श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, आष्टी, शिरूर कासार, शेवगाव, पाथर्डी, नेवासा, नगर या ठिकाणी सुद्धा थोड्याफार प्रमाणात आज पावसाची शक्यताही दिसत आहे. झाला तर मध्यम ते जोरदार पाऊस तरी होतील. त्यानंतर बारामती, इंदापूर, दौंड, फलटण, दहिवडी, खटाव या ठिकाणी सुद्धा थोड्याशा जोरदार पाऊस तरी राहतील. कोरेगावमध्ये सुद्धा आज वळीव सरींची शक्यता पाहायला मिळेल. त्यासोबतच रत्नागिरीतील सर्वच तालुक्यांमध्ये मग दापोली, मंडणगडपासून ते खेड, गुहागर, चिपळूण, संगमेश्वरचा भाग असेल, रत्नागिरी, लांजा, राजापूर सर्वच तालुक्यांमध्ये आज अतिवृष्टी होण्याची शक्यता दाट आहे. तर सिंधुदुर्गातील देवगड, मालवण, वेंगुर्ला या तालुक्यांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आज थोडीफार दिसते. तर अंतर्गत भागात पावसाची शक्यता असेल पण किनारपट्टीपेक्षा थोडीशी कमी शक्यता अंतर्गत भागांमध्ये राहील. या व्यतिरिक्त अजूनही थोडीफार पावसाची शक्यता असणारे आपण तालुके पाहिले तर मालेगाव, नांदगाव, येवला, कोपरगाव, राहता, श्रीरामपूर, राहुरी थोडीफार पावसाची शक्यता राहील. साक्री, धुळे या ठिकाणी सुद्धा थोड्याफार प्रमाणात पावसाची आज शक्यता नाही राहील. असं नाही की सगळीकडेच पाऊस होईल, काही ठिकाणी थोडासा कोरडे राहील या तालुक्यांमध्ये, तर काही ठिकाणी आज थोड्याफार प्रमाणात पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच भूम, वाशी, कळंब, पारण या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. त्याचबरोबर लातूरमध्ये रेणापूर, चाकूर या ठिकाणी सुद्धा थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता राहील. बऱ्याच ठिकाणी कालही पाऊस झालेला आहे, बुलढाणा, अकोला, परभणी, हिंगोलीच्या भागांमध्ये, आणि आजही थोड्याफार प्रमाणात याच तालुक्यांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील. आणि जे काही आपण विशेष तालुके सांगितलेत सुरुवातीला त्या तालुक्यांमध्ये आज मोठ्या पावसाची शक्यता दिसते. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. ज्या तालुक्यांची नाव घेतली नाहीत त्याचा अर्थ असा नाही की त्यांच्या ठिकाणी पावसाचा अंदाज नाही. ज्या तालुक्यांची नावे घेतली नाहीत त्यांनी जिल्ह्याचा जो काही अंदाज असेल तो फॉलो करा. ज्या तालुक्यांची नाव घेतली आहेत त्या तालुक्यांमध्ये विशेष पावसाची शक्यता आहे म्हणून त्यांची नाव घेतली आहेत. बाकी अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.